नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. महत्त्वपूर्ण बातमी. आज दिनांक 18 मे 2025 रोजी नांदुरा येथे मौलाना आझाद कॅम्पस, मौलाना आझाद स्कूल व मजिदिया हायस्कूलचा धोकादायक ढाचा हवेत उडून घरांवर कोसळला. सुदैवाने जीवितहानी टळली. निसर्गाच्या तडाख्यापुढे मानव किती असहाय ठरतो, याचे प्रत्यंतर आज मौलाना आझाद शाळा व माजिदिया शाळा परिसरात आले. जोरदार वाऱ्यामुळे शाळेच्या इमारतीचा काही भाग हवेत उडून थेट शेजारील नगरपरिषद उर्दू मिडल स्कूलमध्ये पाळाला. जर या शाळा चालू असली होती तर मोठ्या नुकसानाचा आणि जीवाला हानीचा ताप वाढला असता, तरी शेजारी नागरिकांच्या घरांवर कोसळला. या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. याचे एकमेव कारण म्हणजे रविवारची सुट्टी. अन्यथा त्या ठिकाणी शिक्षण घेणाऱ्या असंख्य विद्यार्थ्यांचे जीव धोक्यात आले असते. शाळेच्या व्यवस्थापनाची ही लापरवाही आज उघडपणे समोर आली आहे. जर वेळेवर इमारतीच्या देखभालीकडे लक्ष दिले गेले असते, तर अशी धोकादायक परिस्थिती उद्भवलीच नसती. शाळा ही मुलांच्या विकासाचा केंद्रबिंदू असते आणि त्यांची सुरक्षितता ही सर्वात मोठी जबाबदारी, पण तीच जबाबदारी दुर्लक्षित झाल्याचे हे दुर्दैवी उदाहरण आहे. प्रशासनाने त्वरित या घटनेची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी आणि भविष्यात अशा दुर्घटना टाळण्यासाठी सर्व शाळांच्या इमारतींची तातडीने तपासणी केली जावी, हीच अपेक्षा. आजचा दिवस वाचला, पण उद्या पुन्हा नसेलच, याची जाणीव ठेवून आता प्रत्येक जबाबदार यंत्रणेने जागे होणे आवश्यक आहे आणि शासनाने अशा नुस दर्जाच्या काम झालेल्या शाळांवर तातडीने लक्ष घ्यावे.
काम नहीं.
भाई, ये यहाँ का ले. ये ले.
कपड़े हटाना भाई वहाँ से. चाचा, बाथरूम का भी हो गया.
बाथरूम देख पूरा खोल के.
वो क्या, टीन टूट गया वहाँ का पूरा.
ले, अंदर का भी ले.
दीवार और टूट गया. एक करा गिर गई बात.
चला चला.
ले भाई.
एक मिनट का.
हाँ.
चालू है.
तुम्ही कोण खालून जाऊन तू धंदा माझ्या घरात आला तू.
चल करे. समीर. हा जाऊन चुकते.
अपना काम है तो बोलने का.
मला सही.
व्हिडिओ.